नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट कोटा काउन्सिलिंगसाठीचं जे रजिस्ट्रेशनचं शेड्यूल आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. तर कशाप्रकारे असणार आहे शेड्यूल राऊंड 1साठीचं रजिस्ट्रेशनचं, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नोटीस नंबर 1 आहे neet UG 2024 आणि हे जे नोटिफिकेशनची डेट आहे ती आहे 16 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं हे नोटिफिकेशन आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, admission process for health science courses देण्यात आलेलं आहे for academic year 2024 and 25. 2024-25च्या admission प्रोसेससाठीचं हे महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. तर यामध्ये ग्रुप ए आणि ग्रुप बी दोन्हीसाठी हे कॉमन नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना government, government aided, corporation, private, unaided, minority institution जे काही कॉलेजेस आहेत त्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी हे रजिस्ट्रेशन महत्त्वाचं असणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतात की कंप्लीट शेड्यूल देण्यात आहे. तर आपण ते पाहूयात की कशाप्रकारे शेड्यूल असणार आहे. तर सिरियल नंबर 1 आहे आणि त्यामध्ये ॲक्टिव्हिटी आहे online registration and session apply common for all courses, म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे. आता यामध्ये कॉमन काय आहे तर MBBS, BDS, BAMS म्हणजे सगळे जे कोर्सेस आहेत ते त्यांच्यासाठी कॉमन रजिस्ट्रेशन असणार आहे. ग्रुप ए आणि ग्रुप बीच्या कोर्सेससाठी कॉमन रजिस्ट्रेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी जी डेट आहे ती आहे 17 ऑगस्ट 2024पासून 23 ऑगस्ट 2024पर्यंत आहे. रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. 23 तारखेच्या रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेऊ शकतात. त्यानंतर पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन फीसाठी जी वेळ आहे ती आहे 17 ऑगस्ट 2024पासून 23 ऑगस्टच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकतात. रजिस्ट्रेशनची फी जी पेमेंट आहे ती करू शकतात. आता बघा, या ठिकाणी एक नोट देण्यात आलं आहे की a candidate will be treated as registered for the process only after successful payment of the fees. म्हणजे एखाद्या कॅन्डिडेटला तेव्हाच रजिस्टर्ड म्हणून गृहीत धरलं जाईल जेव्हा तो आपली जी रजिस्ट्रेशनची फी आहे तो पे करेल, नाहीतर तो अन्यथा तो जर फी पे नाही केला तर त्याला रजिस्टर्ड कॅन्डिडेट गृहीत धरलं जाणार नाही. म्हणून तुम्ही या कालावधीमध्ये फी पेमेंट करून घ्यावी लागेल. Uploading of coloured scanned copies of original requisite document on portal as per the list, म्हणजे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत तुमचे स्कॅन करून अपलोड करण्यासाठी जो वेळ आहे तो पण सेम आहे फी पेमेंटसारखाच की 17 ऑगस्ट 2024पासून 23 ऑगस्टच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते cetcellच्या पोर्टलवरती अपलोड करून घेऊ शकतात. आता बघा, यानंतरचं जे शेड्यूल आहे म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट केव्हा डिक्लेअर होईल, त्यानंतर राऊंड 1साठी चॉईस फिलिंग केव्हा चालू होईल आणि राऊंड 1चं रिझल्ट कधी डिक्लेअर होईल, त्यानंतर रिपोर्टिंग कधी असेल, हे पुढचं जे शेड्यूल आहे ते देण्यात आलेलं नाही, ते नंतर देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, तुम्ही या ठिकाणी एक नोट पाहू शकतात की the above schedule is subject to changes as per the direction of various authorities like MCC, AACCC. म्हणजे हे जे वरचं शेड्यूल आहे हे टेंटेटिव्ह आहे, यामध्ये चेंजेस देखील होऊ शकतात. म्हणजे जर MCCच्या शेड्यूलमध्ये काही चेंजेस झाले किंवा AACCCच्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट किंवा कोर्टाच्या सांगण्यानुसार ऑनरेबल जे न्यायालय आहे ऑनरेबल कोर्टच्या सांगण्यावरून या ठिकाणी चेंजेस केले जाऊ शकतात असं सांगण्यात आलेलं आहे.
आता बघा, खाली या ठिकाणी स्टेप्स सांगण्यात आलेले आहेत की रजिस्ट्रेशन कशा प्रकारे असणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला fill registration form and session apply. तर तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन फॉर्म फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर payment of fee through online payment gateway. फक्त फी जी पेमेंट आहे तुम्ही ऑनलाईन प्रकारे करू शकतात. ठीक आहे, फीला ऑफलाईन पेमेंट करता येणार नाही, तुम्हाला ऑनलाईनच्याच माध्यमातून फी पेमेंट करावी लागते. Payment of fee through online payment gateway registration केल्याच्यानंतर तुम्हाला फी पेमेंट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे अपलोड ऑफ स्कॅन डॉक्युमेंट्स. जे काही तुमचे डॉक्युमेंट्स स्कॅन केले असतील त्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर take print out of registration form. जे काही रजिस्ट्रेशन फॉर्म येईल नंतर ते तुम्हाला प्रिंट करून घ्यायचं आहे. आता बघा, या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ते डॉक्युमेंट जे काही असणार आहेत, the document must be uploaded in PDF format only. जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करणार असाल स्कॅन करून, ते सर्व जे डॉक्युमेंट आहेत ते PDF फॉर्मॅटमध्ये असले पाहिजे आणि त्या डॉक्युमेंटची जी साईज आहे 300 KBपेक्षा कमी असली पाहिजे. तर तुम्ही 300 KBपेक्षा कमी करून घेऊ शकतात PDFला कॉम्प्रेस करून आणि त्यानंतर तुम्ही PDFच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकतात. तर हे होतं महाराष्ट्र स्टेट कोटा राऊंड 1साठीचं रजिस्ट्रेशनचं शेड्यूल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.